आजच्या बैठकीतून हे सिद्ध झालं की शासनाच्या वतीने मुख्यमंत्री मुख्यमंत्री सांगतात की पीक कर्जासाठी सिव्हिल बघितलं जाणार नाही परंतु काल आणि आज दोन्ही तालुक्यात दो बैठक घेतल्यानंतर दर, बँकर्सनी बैंक बँकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आम्हाला एस एलबीसी असेल किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं कर सिव्हिल बघू नका अशा कुठल्याही सूचना आम्हाला आलेल्या नाहीत त्यामुळे आम्ही जी पूर्वीची पद्धत आहे सिबिल बघूनच कर्ज द्यायचं ही पद्धत चालू ठेवलेली आहे त्यामुळे मला शासनाच्या प्रतिनिधीला असं एवढंच सांगायचंय की तुम्ही फक्त घोषणा करता आणि त्याची अंमलबजावणी करण्याची तुम्ही तसदी घेत नाही त्यामुळे तुम्ही जरी घोषणा तुमच्या घोषणेवर विश्वास ठेवून शेतकरी बँकेत जातो आणि त्यावेळेस त्याचं सिबिल बघून त्याला पिक कर्ज नाकार जातो त्यावेळेस त्याला लक्षात येते की ही फक्त घोषणा आहे त्यामुळे कमीत कमी बाकीच्या घोषणासारखी ह्या तरी बाबतीत तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नका शेतकऱ्यांची चेष्टा करू नका ही मला माझ्या शासनाला विनंती शेतकऱ्यांच्या काय अडचणी होत बँकांना काय सूचना दिल्या यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी हेतू होती सिव्हिल मुळे त्यांचं पीक ना कर्ज नाकार जाते ओटीएस मुळे राईट ऑफ मुळे त्यांचं पीक ना कर्ज नाकार जात आहे शासन फक्त सांगतंय की आम्ही सिव्हिल बघणार नाही किंवा बाकीच्या कुठल्या पीक कर्जाला अडचणी येणार परंतु शासनानं तसं काही कारवाई न केल्यामुळे पीक कर्ज मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी आल्यामुळे नाईलाजानं शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागतं आणि सावकाराच्या दारात गेल्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या किंवा राज्यातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी होत आहेत